नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे social work ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण ह्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम व्हिडिओची माहिती मिळेल. तर चला मित्रांनो, आज हवामान विभागाअंतर्गत ज्या इन्फॉर्मेशन आपल्याला येतात त्या अनुषंगाने आपण आपल्यापर्यंत माहिती पोचवतो. तर मित्रांनो, आज हवामानात बदल झालेला आहे आणि महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस हा चालू आहे तर काही ठिकाणी पावसाने विश्रांती घेतलेली आहे. तर आपण आज पाहणार आहोत की कोणत्या भागामध्ये कसं हवामान राहणार आहे. तर आपण बघू शकता, अंदमान निकोबारच्या समुद्र क्षेत्रामध्ये जे तयार झालेलं क्षेत्र आहे त्याचा परिणाम आपल्या महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रालगत इतर राज्यांमध्येही पाहायला मिळत आहे. तर अरबी समुद्राकडून येणारे जे मान्सूनचं वारं आहे त्याचा परिणाम महाराष्ट्रालगतच्या काही भागामध्ये आणि काही राज्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मान्सून हे पूर्ण सक्रिय झालेलं असून जो अंदमान निकोबारमध्ये जे क्षेत्र तयार झालेलं आहे तर त्या क्षेत्राचा विशाखापट्टणम, भुवनेश्वर असेल, नागपूर, हैदराबाद, बेलगाव आणि मुंबईच्या काही भाग आहे त्याचा परिणाम काही दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की आज काही भागामध्ये मुसळधार तर काही भागामध्ये रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे. तर आपण सर्वप्रथम महाराष्ट्रातील कोणत्या भागामध्ये काय स्वरूपाचा पाऊस राहणार आहे ते पाहणार आहोत. तर मित्रांनो, नांदेड, सोलापूर, कोल्हापूर, मुंबई, सुरतचा काही भाग येतो, तर जळगावचा काही भाग आहे, अकोलाचा काही भाग आहे, नांदेडचा काही भाग आहे, नागपूरचा काही भाग आहे. महाराष्ट्रालगतील जो इंदोरचा, भोपालचा काही भाग आहे, जबलपूरचा काही भाग आहे, रायपूरचा काही भाग येतो आहे, तर बल्लारी हुबलीचा काही भाग आहे. या भागामध्ये सायंकाळपर्यंत पाऊस हा होऊ शकतो. आणि आपण बघू शकता सोलापूर, कोल्हापूर लगतचा काही सांगली, विजापूर, कलबुर्गी, अकलूज, रत्नागिरी, पणजी, हुबली, या भागामध्ये आपण बघू शकता बिदर, नांदेड, अहमदनगर, पुण्याचा भाग आहे, औरंगाबाद, नाशिक, पालघर, मुंबई, वाशिम, चंद्रपूर, रायगाव, जळगाव, मालेगाव असा जो काही भाग आहे या भागामध्ये काही प्रमाणात मुसळधार, काही प्रमाणात रिमझिम तर काही प्रमाणात अतिमुसळधार पाऊस हा होण्याचा अंदाज आहे. तर आपण सोलापूरलगत पंढरपूर, इंडी, चडचण, सांगोले हा जो भाग आहे, येनकी या भागामध्ये आपण बघू शकता मंद्रुप, सांखा, शिरगुरा, खालसा, दुधनी या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता, मानगोली या भागामध्ये पाऊस हा मुसळधार होण्याचा अंदाज नाकारता येत नाही. तर मुस्ती, मोहोळ, वडाळा, तांदूळवाडी, अनगर, शेटफळ या भागामध्ये कमी जास्त स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. तर वैराग, तुळजापूर, बार्शी, उस्मानाबाद या भागामध्ये काही प्रमाणात मुसळधार पाऊस होऊ शकतो. कुरणवाडी असेल, केरण असेल, सलसे, परांडाचा काही भाग येऊ शकतो ह्याच्यामध्ये. टेंभुर्णी, वांगी, कोंडेज या भागामध्ये सुद्धा कमी जास्त स्वरूपाचा पाऊस हा पडू शकतो. तर इंदापूर, बारामती, दौंड, कर्जत या भागामध्ये आपण बघू शकता पाऊस हा कमी जास्त स्वरूपाचा तर मुसळधार काही ठिकाणी होऊ शकतो. काही पुण्यालगतचा भाग असेल या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता की कमी जास्त स्वरूपाचा पाऊस हा होण्याचा अंदाज नाकारता येत नाही. तर आज अशा प्रकारचा हवामान राहणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आपण कुठून व्हिडिओ पाहता हेही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ जावो.